तर आपण काल क्वालिटीवर चर्चा केलेली. तर कसं आहे ना की आज काही लोकांना असा प्रश्न असेल की ताईने एवढं सर्व माहिती आहे आणि क्वालिटी वगैरे बनवायचं, मग तुम्ही का नाही करत? तर कसं आहे की आम्ही हा एक प्रयोग केलेला होता आणि हे जे पिल्लं वाढण्याची जी क्षमता आहे ती खरंच ह्यांच्यात आहे. आपण जेव्हा त्यांना व्यवस्थित खाद्य वगैरे चांगलं प्रोटीनवाला वगैरे चारा वगैरे किंवा खुराक वगैरे दिलेला तर ह्यांची पिल्लं वाढतात, पण त्या पिल्लांसोबत जिम्मेदारी पण वाढते. आता आम्ही जेव्हा हा एक प्रयोग करून बघितलेला तेव्हा दोनाचे तीन असे वाढत गेले, पण नंतर असा एक निदर्शनात आलं की ह्यांना तेवढं आपण काळजीनं सांभाळलं पाहिजे, त्यांना दूध, कारण की दोन पिल्लांचा दूध मेंढी पाजू शकते आणि थोडंफार जे काही कमतरता होईल ते आपण बाहेरनं विकत आणून देऊ शकतो. पण जेव्हा एक्स्ट्राची आता ही जी 4पर्यंत पण पिल्लं होतात, मग 4 पर्यंत जेव्हा पिल्लं होतात त्यावेळेला मात्र दूध आपण बाहेरनंच दिलं पाहिजे, कारण की 2 पिल्लांचं दूध ती हे करू शकते मेंढी, पण 2 पिल्लांचं दूध आपल्याला बाहेरनं, आणि जो दूध त्यांना क्वालिटीचा लागतो तो दूध आपल्या इथं म्हणजे आमच्या इथं तर तशी परिस्थिती नाही की दूध वगैरे तेवढा क्वालिटीचा वगैरे, भले आम्ही विकत वगैरे घेतो, दूध मेंढरांना पाजतो सुद्धा, पण कितीही चांगल्या प्रकारचं दूध तुम्ही मागितलात तरी पण थोडाफार का होईना पाणी हे मिसळतातच दूधवाले. मग अशाने काय होतंय की समजा एखाद्याकडं असं जर कोणाला व्यवसाय करायचा असेल की क्वालिटीचा बनवून क्वालिटीचं बनवल्याच्या नंतर 4 पिल्लं जन्मतील आणि 4 पिल्लांच्या मग आपण वाढवू शकतो व्यवसाय वगैरे, त्यावेळेला त्यांच्याकडे ज्याच्याकडे स्वतःचं दूधचा व्यवसाय असेल, जसं गाया वगैरे आहेत कोणाकडे आणि स्वतःचं दूध घालणं, स्वतःकडे दुधाचं नियोजन वगैरे व्यवस्थित असणं, तर मात्र त्यांच्याकडे परवडू शकतो. पण आम्हाला विकतचं दूध घेऊन आणि ज्या क्वालिटीचा दूध पाहिजे तो आता जर ज्याच्याकडे गाया असतील तो स्वतः क्वालिटीचं दूध त्या मेंढरांना पाजू शकतो, पण आपण कितीही बाहेरनं विकतचं घेतलं तरी पाणी थोडंफार मिसळलेलं दूध असणारच आहे. म्हणून आम्ही हा जो क्वालिटीचा जो आहे तो विषय तिथे स्टॉप केलेला आणि आम्हाला जी 2 पिल्लं होत आहेत तेवढ्यात आम्ही समाधानी आहोत. 2 पिल्लं बस झालीत, कारण की आपण एकाच साठी काही पण करून कसंही करून दूध वगैरे आणू शकतो. आणि जी गाई इयालेली आहे नवीन नवीन तिचं दूध ह्या मेंढरांना चालत नाही. मग हे सर्व आहेत. आणि आपल्याला आपण ज्यांच्याकडून दूध घेतोय त्यांच्याकडे कसं आहे की ठीक आहे, आता एका गायाचं दूध आपल्याला देऊ शकतात, जर इयालेली आहे तिचं आपण घेत नाही मग दुसरीचं आपल्याला फिरवता येतो, पण सगळंच आपल्यासाठी असं दूध विकणारी हे करू शकत नाहीत, आपल्यासाठी स्वतःच्या व्यवसायाकडे ती हे नाही करू शकत. त्यामुळे मग कसं होतंय की आम्ही मग हे ठरवलेलं की जी 2 आमची पिल्लं आहेत होणारी त्याच्यावरच बस झालं, आपण थोडंफार दूध बाहेरचं पाजू शकतो. पण ज्यांच्याकडे असं वाटतंय की ही नारी सुवर्ण मेंढरं आहेत, ह्यांना आपण क्वालिटीचं बनवू शकतो, ह्यांना खायला वगैरे सर्व व्यवस्थित असेल तर ह्यांची पिल्लं देण्याची क्षमता पण जास्त आहे. मग त्यावेळेला आपला व्यवसाय मात्र अनेक दुप्पट वाढू शकतो. मग त्यावेळेला त्यांची जी काळजी घ्यायची ती आपण घेतो. आणि ह्या व्यवसायात कसं आहे माहिती आहे का, भले 4 पिल्लं झालीत त्याच्यानंतर कसं आहे की असं आहे की काही लोकांच्या असं मत होईल की 4 पिल्लं झालीत म्हणजे चारच्या चारी जगलीच पाहिजेत. तर कसं आहे, हा व्यवसाय आहे आणि व्यवसायात मात्र 1-2 दगावलं तरी ती जो दगावलेल्याचं दुःख आहे तो पचवता आलं पाहिजे, कारण की व्यवसायात हे चालतंच तडजोड. मग प्रत्येकाने हा व्यवसाय करते वेळी हे नियोजन पण म्हणजे आपल्या मनात हे ठरवलं पाहिजे की कुठेतरी आपला लॉस झाला तर तो आपण दुसरीकडे भरू शकतो. मग हा कसं आहे ना, जर कोणाला म्हणजे असं ट्राय वगैरे मारायचं असेल की मेंढ्यांना क्वालिटीचं बनवून 4 पिल्लं होऊन सांभाळू शकतो तर तुम्ही सांभाळू शकता. कारण की माझं काय असं म्हणणं नाही की सांभाळू नका, तर तुम्ही करू शकता.
काय रे, घर बनवू तुझ्यासाठी थांबलो
क्वालिटीचं 4 पिल्लं झाल्यावर सांभाळू शकता. पण जेव्हा हा आपण व्यवसाय चालू करतो त्यावेळेला कसं आहे की आपल्याला सुरुवातीला एक तर अनुभव नसतो आणि अनुभव आता माझ्याकडे पण बघा अजून पाहिजे असा अनुभव नाही आहे, त्यामुळे मी 2 पिल्लांवरच हे केलेलं आहे.
का न बघू बरं.
ज्या वेळेला आपली परिस्थिती आणि ज्या वेळेला आपल्याला आणि थोडासा आणि एक्स्ट्राचा अनुभव येईल, जेव्हा असं वाटेल की आपण 4 पिल्लंसुद्धा ॲडजस्ट करू शकतो आणि सांभाळू शकतो व्यवस्थितपणे, तर मग मात्र त्या 4 पिल्लांकडे मी पण वळणार आहे.
तू एकदा काय सांगितलं घर बनव, एकदा काय सांगतोय नको बनवू.
नाही असं नाही की 2 वरच बस करणार आहे, तर असती असती हा नियोजन करायचं आहे. सुरुवातीलाच केला आणि सुरुवातीला समजा आपण दूध वगैरे द्यायला चुकलो किंवा त्यांची जशी काळजी घ्यायला पाहिजे तसं कुठेतरी चुकलेला आणि ज्या वेळेला आपण लॉस वगैरे व्हायला लागला तर मग असं मन आपलं तुटलेल्यासारखं होतं की आपण काय करू.
तुला फातरा पाहिजे हो, कसलं पाहिजे का काय सध्या हे कशाला सांगते, एकदा सांगतोय एकदा सांगतोय.
माझ्याकडे म्हणजे जुळ्याची 2-2 पिल्लं झालेली ती अजून पण व्यवस्थित आहे, त्यांना काही प्रॉब्लेम झाला नाही आहे. आणि हा एक जो एकटाच झाला आहे तोही व्यवस्थित आहे. मग अशा आहे की जुळ्याची झाली तरी ती चांगली राहतात काय, पण त्याची त्यांची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर आपण कुठेतरी काळजी घ्यायला चुकलं तर आपलं नुकसान होणारच आहे. मग ज्याला हँडल वगैरे सर्व करता येईल त्यानं मात्र ही रिस्क घेतलं तरी चालेल, कारण की तो दूध वगैरे ॲडजस्ट करू शकतो, त्यांची काळजी घेऊ शकतो, तर त्याने हे सर्व केलेलं चालतंय. पण सुरुवातीला मात्र आपल्याला अनुभव येईपर्यंत आपण ही चुकी करू नये, कारण की कसं आहे की सुरुवातीला आपल्याला तेवढा अभ्यास नसतो ह्या व्यवसायातला आणि नुसतीच पिल्लं होऊन काय करायचं, आपण क्वालिटी मस्त बनवू शकतो, पण नुसतंच त्याला क्वालिटी बनवून त्याची पिल्लं काढून त्यांची फक्त पिल्लं काढून आपल्याला काय फायदा नाही, तर आपण त्यांची काळजी घेऊ तर पुढे आपला फायदा आहे.
काही ना कसं होतंय की असं प्रश्न पडतोय की ह्या ज्या नारी सुवर्ण मेंढ्या आहेत त्यांची हाईट आहे ती कमी आहे, त्यांचं वजन मग तसं वाढत नसेल, तर असं काही नाही आहे. जर तुम्ही चांगला खायला वगैरे दिला, चांगला चारा लावला तर मात्र त्यांचाही चांगला वजन वाढतो. आणि एक बेनिफिट आहे की काहींचा हाईट वगैरे हे असेल, पण त्यांच्यात एक गुण आहे, हाईट कमी असली तरी वजन चांगला वाढतोय आणि वजन चांगलं वाढलं तरी ती पिल्लं चांगल्या प्रकारे देत आहेत आपल्याला. जसे शेळ्या पिल्लं देत आहेत तसं ते पण पिल्लं देत आहेत. पण आपण त्यांची जी जतन केली पाहिजे, जपलं पाहिजे आपल्याला, ते मात्र आपल्या हातात आहे की ती त्यांना कसं जपायचं आहे. होणारी जी पिल्लं आहेत त्यांना पण त्यांच्या काळजीनं, सुरुवातीला थोड्या चुका होतात पण त्या चुकींमधनं काहीतरी सुधरत त्यांच्या पिल्लांना वगैरे अनेक आपण जपू शकतो. आपला व्यवसाय इकडून पण वाढणार आहे आणि तिकडून पण वाढणार आहे. हे पिल्लं आता एकदा डिलिव्हरी झाली तर समजा एखाद्याला 4 झाली तरी पण आपण त्यांना जर जपलेला तर तो आपला दुप्पट फायदा आहे. मग असे आहे की त्यांची हाईट वगैरे हे बघणं नाही, तर त्यांच्यात काही गुण आहेत ते पण बघणं गरजेचं आहे. आणि त्यांचे गुण सगळ्यात चांगले आहेत, माझ्यासाठी तर सगळ्यात चांगले आहेत, कारण की मी नारी सुवर्ण पाळते म्हणून मी तुम्हाला सांगते की यांच्यात गुण काही कमी नाही आहे, फक्त हाईट थोडीशी कमी आहे, बाकी यांचं वजन वगैरे एकदम चांगलं आहे.